ग्रुप ग्रामपंचायत लोधिवली उपसरपंच रेखा भुईकोट यांनी उपसरपंच पदाचा राजीनामा दिल्याने रिक्त जागा भरण्यासाठी तेरा डिसेंबर रोजी निवडणूक घेण्यात आली. तर निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून भारती सचिन चालके तर भाजपाकडून सदानंद हंबीर यांचा अर्ज आल्याने गुप्त निवडणूक प्रक्रियेत दोन्ही उमेदवारांना बरोबर संख्याबळ मिळाल्यानंतर थेट सरपंच असलेल्या पूजा तवले यांना सरपंच या नात्याने डबल मतदान करण्याचा अधिकार असल्याने ठाकरे गटाच्या सरपंच असलेल्या पूजा तवले यांनी भाजपच्या सदानंद हंबीर यांना मतदान केल्याने निवडणुकीत भाजपचे सदानंद हंबीर उपसरपंचपदी विराजमान झाले. परंतु निवडणुकीत ठाकरे गटाच्या सरपंचाने भाजपच्या उमेदवाराला मतदान केल्याने निष्ठावंत शिवसैनिकांनी संताप व्यक्त केला.
जय महाराष्ट्र. आज या ठिकाणी लोधिवली ग्रुप ग्रामपंचायतच्या उपसरपंच पदाची निवड होती. त्याकरता लोधिवली वार्ड असेल, भरोसे वार्ड असेल, नढावे वार्ड असेल, या सगळ्या वार्डमधून शिवसेनेचं मताधिक्य माझ्या अभ्यासाप्रमाणे आठ ते नऊ असून बीजेपीचं जे मताधिक्य आहे ते किमान तीन ते चार हवं होतं. परंतु खरोखर ह्या ठिकाणी बीजेपीच्या काही मोठ्या नेत्यांनी आमच्या शिवसेनेच्या नेत्यांना कालपासून जे धमकीवजा फोन केलेले आहेत किंवा त्यांना जे काय ट्रीट केलेले आहे, त्याप्रमाणे माझं तर मत आहे की त्या ठिकाणी आमचे या ठिकाणी सदस्य ते घाबरलेले आहेत आणि आज त्या ह्या ठिकाणी जो निकाल आलेला आहे हा खरोखर निकाल खूप चुकीचा आलेला आहे. त्यातून जाऊन आपल्याला अजून सांगतो की शिवसेनेच्या पक्षाव्यतिरिक्त अजून दुसऱ्या पक्षाचे सुद्धा जे निष्ठावंत सदस्य आहेत त्यांनी सुद्धा आम्हाला आज या ठिकाणी मतदान केलेलं आहे. मी खरोखर त्या तिन्ही सदस्यांचे या ठिकाणी मी आभार मानतो. त्याचबरोबर माझ्यासोबत ज्या सदस्य आपल्या शिवसेनेचे जे निष्ठावंत आहेत, मी निष्ठावंत शब्द इथं जाणून बुजून वापरतो कारण की निष्ठावंत जे आहेत त्यांनी आज खरोखर माझ्या मिसेसला या ठिकाणी मतदान केलेलं आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, या ठिकाणी सहा सहा असा मतदान झालं असताना सरपंचाला दुसऱ्या मतदानाचा अधिकार असतो. आज इथे सरपंच हा जो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा असताना त्या शिवसेनेच्या सरपंचाने आज या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या उपसरपंचाला मतदान केलंय आणि आज या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा उपसरपंच या ठिकाणी निवडून आलेला आहे. मला तुम्हाला पत्रकारांच्या माध्यमातून खरंच सांगायचं आहे की या चौक जिल्हा परिषदमध्ये खरोखर या ठिकाणी शिवसेनेला खंडार पडलेले आहे आणि कोणताही खंबीर नेतृत्व नाहीये. मनोहर भोईर असतील या ठिकाणचे आता आमचे आमदार किंवा जे शिवसेनेचे नेते त्यांना मला खरोखर आवर्जून सांगायचे पोटतिडकीने ही सगळी चाललेली दादागिरी भाईगिरी जर संपली नाही तर या ठिकाणी कालांतराने आज शिवसेना तुमची संपल्याशिवाय राहणार नाही. आणि आज हा निकाल लागलेला आहे, हा खरोखर चुकीचा निकाल लागलेला आहे. जे निष्ठावंत होते ते आज माझ्यासोबत राहिलेले आहेत, त्या निष्ठावंतांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. जे बांडगुळं होती त्या बांडगुळाने रात्रीतून पैसे खाल्लेले आहेत, त्या बांडगुळाने ज्या धमकीवाजा फोनवरती घाबरलेले आहेत त्या बांडगुळांना माझं या ठिकाणी सांगणं आहे, का घाबरले तुम्ही? निष्ठावंत उद्धव बाळासाहेब ठाकरे तुम्ही शिवसैनिक होते, का घाबरले तुम्ही? कोण येतो, कोण पडलाय तो?
तुम्हाला माझं सांगणं या ठिकाणी शिवसेना पक्ष हा कधीच संपलेला नाहीये. ज्या दुसऱ्या पक्षाच्या लोकांनी मला मतदान केलेलं आहे, मी खरोखर त्या लोकांचा या ठिकाणी धन्यवाद मानतो. का त्यांना खूप फोर्स असून सुद्धा त्यांनी माझ्या प्रेमाखातर या ठिकाणी मतदान केलेलं आहे. मी त्यांचा खरोखर आभारी आहे. आणि खरोखर या ठिकाणी आता खऱ्या अर्थाने संघर्ष चालू झालेला आहे. जी दादागिरी आहे ती दादागिरी मोडकीलीच काढली जाईल. या ठिकाणी मी आपल्याला पत्रकारांच्या माध्यमातून शब्द देतो. पण जे आमच्या नेत्यांना या ठिकाणी दाबलं जातोय त्या नेत्यांना दाबण्याचं काम आम्ही शंभर टक्के भविष्यामध्ये करणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याला अनपेक्षित कधीच नसतो. हा अनपेक्षित ज्यावेळी निकाल लागतो त्यावेळी ठरवला जातो, तो अनपेक्षित असतो. परंतु आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षांचे जे सार्थक उमेदवार बोलले तुम्ही, ते या ग्राम पंचायतीमध्ये, लोधिवली ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये आठ उमेदवार असताना आम्हाला आज हा पराभव जो स्वीकारावा लागला आहे तो फक्त आणि फक्त धमकी आणि दबावामुळे हा पराभव आम्हाला स्वीकारावा लागलेला आहे. आज जी विशेष सभा होती त्याच्यामध्ये आमचे एकूण सदस्य होते अकरा आणि सरपंच यांना दोन मतांचा अधिकार असतो ज्यावेळी समानता होते. सचिन चाळके यांची मिसेस सदस्य होती म्हणजे आहे, परंतु त्यांचं काही पराभव झालेला नाहीये. सहा सहा मतं दोघांनाही पडलेली आहेत, परंतु उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे सरपंच नितीन तवले यांची मिसेस पूजा तेवले या असताना देखील शेवटचं मत त्यांनी ज्या दुसऱ्या पक्षाला टाकलंय ते एकदम घृणास्पद आहे आणि त्याचा मी माझे गावकरी आणि सर्व शिवसैनिक निषेध करतो. धन्यवाद.
News forty six Raigad, Khalapur.